सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, खास करून या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांसाठी ताजी कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजे कांद्याचे बाजारभाव सांगत आहोत. त्याचबरोबर पावसाचे वातावरणसुद्धा सांगूया, कुठपर्यंत पाऊस आज आहे, आज कुठे पाऊस पडणार, कुठे येलो येलो अलर्ट आहे ते सुद्धा आपण बघूया. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा आपण पावसाची बातमी पटकन बघू, लगेच त्या ठिकाणी कांद्याचे मार्केट. मान्सून कोकण मराठवाड्यात येलो अलर्ट. बघूया मित्रांनो सविस्तर काय चालू आहे हालचाल. मान्सूनच्या वाटचालीमध्ये रविवारी काहीच प्रगती झालेली नाही. विदर्भामध्ये पावसाची प्रतीक्षा असून मराठवाडा, कोकण, मध्य महाराष्ट्रातील काही भागामध्ये तुरळक ठिकाणी मात्र पाऊस होत आहे. त्याचाही जोर कमी झाला असून काही भागात मात्र वादळ वाऱ्यासह पावसाचा इशारा दिला आहे. सध्या कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होत आहे. खानदेश आणि पूर्व विदर्भात मान्सूनच्या पावसाची प्रतीक्षा आहे. मोसमी वाऱ्यांच्या प्रगतीसाठी आणखी 3 ते 4 दिवस वाट पाहावी लागणार आहे. रायगडला 19 ते 20 जून रोजी, रत्नागिरी, सिंधुदुर्गात. मित्रांनो, चला वळूया कांद्याच्या भावाकडे. मंचर या ठिकाणी कांदा जास्तीत जास्त 3110 रुपये प्रति क्विंटल चालू आहे. दौंड केडगाव या ठिकाणी 2507 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा जास्तीत जास्त 3600 रुपयापर्यंत चालू आहे. सातारा 443 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा जास्तीत जास्त 3000पर्यंत चालू आहे. राहता 5288 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 3400 रुपयापर्यंत चालू आहे. त्यानंतर जुन्नर आळे फाटा चिंचवड जातीचा कांदा 3770 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 3510 रुपये दर चालू आहे. अकलूज बाजार समितीमध्ये लाल कांदा 350 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 3400 रुपयापर्यंत दर चालू आहे. भुसावळ लाल कांदा 16 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 2800 रुपये दर चालू आहे. पुणे <clears throat> 11,724 quintal कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 3000 रुपयापर्यंत दर चालू आहे. पुणे पिंपरी लोकल कांदा 6 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2700 रुपयापर्यंत दर चालू आहे. त्यानंतर पुणे मांजरी लोकल कांदा 39 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा जास्तीत जास्त 2700 रुपयापर्यंत दर चालू आहे. त्यानंतर पुणे मोशी लोकल कांदा 595 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2400 रुपयापर्यंत भाव चालू आहे. लासलगाव निफाड उन्हाळी कांदा 1207 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 2761 रुपये दर चालू आहे. अकोले या ठिकाणी उन्हाळी कांदा 622 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 3000 रुपयापर्यंत दर चालू आहे. जुन्नर ओतूर उन्हाळी कांदा 4774 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 3210 रुपये दर चालू आहे. कोपरगाव उन्हाळी कांदा 6340 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2715 रुपये दर चालू आहे. पारनेर उन्हाळी कांदा 4684 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 3300 रुपये दर चालू आहे. रामटेक या ठिकाणी उन्हाळी कांदा 48 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2000 दर चालू. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.